नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Finance Marathi या यूट्यूब चॅनलवर. आज आपण अ, या व्हिडिओमध्ये क्रेडिट कार्डचे फायदे आणि तोटे कोणते आहेत ते बघूया. बघा ना, क्रेडिट कार्ड हे आधुनिक काळातील एक महत्त्वाचे आर्थिक साधन आहे. यामुळे खरेदी, बिल भरणे आणि विविध अशा आर्थिक व्यवहार जे आहेत ते सोपे करण्यासाठी एक मदतच होते. मात्र क्रेडिट कार्डच्या अतिवापरामुळे आर्थिक समस्या निर्माण होऊ शकतात. म्हणूनच क्रेडिट कार्डचे फायदे आणि तोटे समजून घेणे खूप महत्त्वाचे आहे. जर तुम्ही क्रेडिट कार्ड घेतलं असेल किंवा घेणार असाल तर या व्हिडिओमध्ये आपण सर्व ऐकून जाणून घेऊन क्रेडिट कार्ड घ्या. बघा, आता क्रेडिट कार्डच्या सुरुवातीला आपण फायदे बघणार आहोत. त्या अगोदर जर आपण चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूला जी घंटी दिसते तिला सुद्धा एकदा प्रेस करा, म्हणजे व्हिडिओ मिळाल्याची सूचना तुम्हाला सर्वात अगोदर येऊन पोहोचेल. बघा, क्रेडिट कार्डचे फायदे कोणते? पहिला फायदा आहे तो म्हणजे त्वरित पैसे आपल्याला मिळतात, म्हणजे इन्स्टंट क्रेडिट ज्याला आपण म्हणतो ते मिळते. क्रेडिट कार्डमुळे आपण आवश्यकतेच्या वेळी त्वरित पैसे वापरू शकतो. कोणत्याही व्यवहारासाठी आपल्याला बँक खात्यामध्ये त्वरित पैसे असण्याची गरज नाही आहे. आपण क्रेडिट कार्डने आपले व्यवहार त्वरित करू शकतो. दुसरा फायदा आहे तो म्हणजे सोयीस्कर व्यवहार, म्हणजे ज्याला आपण कॉन्व्हेनियंट ट्रान्झॅक्शन्स म्हणतो. तर यामध्ये तुम्हाला ऑनलाईन खरेदी, हॉटेल बुकिंग, प्रवास तिकीट असेल, खरेदी करणे असेल काही वस्तू समजा, तर इत्यादी व्यवहार जे आहेत ते सोपे आणि जलद होतात. त्याचबरोबर रोख रकमेची गरजसुद्धा तुम्हाला लागत नाही, हा फायदा आहे. तिसरा फायदा बघा, आपत्कालीन परिस्थितीमध्ये मदत. एखाद्या वेळेस अशी परिस्थिती उद्भवते की ज्यावेळेस आपल्याजवळ पैसे नसतात, परंतु क्रेडिट कार्ड आपल्याला त्याकडे मदत करते. बघा कसं, कोणत्याही आर्थिक संकटाच्या वेळी क्रेडिट कार्ड मदतीला धावून येते. अचानक हॉस्पिटलमध्ये खर्च आला, प्रवासाचा खर्च झाला किंवा इतर कोणत्याही आपत्कालीन खर्चासाठी क्रेडिट कार्ड हे उपयोगी ठरते. चौथा मुद्दा आहे किंवा चौथा फायदा आहे तो म्हणजे कॅशबॅक आणि बक्षिसे. क्रेडिट कार्ड वापरणाऱ्या ग्राहकांसाठी विविध बँका आणि वित्तीय संस्था कॅशबॅक, रिवॉर्ड्स पॉईंट्स असतील किंवा सवलत देत असतात. तर हे पॉईंट्स पुढील खरेदीसाठी आपल्याला वापरता येतात. पाचवा फायदा आहे तो म्हणजे जर ई एम आय तुम्ही भरत असाल तर त्यामध्ये आपल्याला सुविधा मिळते. बघा, महागड्या वस्तू आपण खरेदी करतो, गाडी खरेदी करतो, क्रेडिट कार्डवर आपण ई एम आय भरू शकतो, ज्यामुळे मोठा खर्च जो आहे तो सहज मासिक हप्त्यांमध्ये विभागला जाऊ शकतो. तर अशा प्रकारे ई एम आय आपण तिथून भरू शकतो. त्यानंतर आहे सहावा फायदा तो म्हणजे सुरक्षित व्यवहार, सिक्युअर ट्रान्झॅक्शन ज्याला आपण म्हणतो. क्रेडिट कार्डमध्ये ओ टी पी किंवा पिन आणि फसवणुकीविरोधी सुरक्षा प्रणाली असल्यामुळे व्यवहार सुरक्षित राहत असतात. यामध्ये शक्यतोवर माणूस फसत नाही. तर सुरक्षित व्यवहारासाठी आपल्याला क्रेडिट कार्ड कधीही फायद्याचा आहे.
सातवा फायदा बघा, क्रेडिट स्कोअर सुधारण्यास मदतसुद्धा करते क्रेडिट कार्ड. तुमचा जर क्रेडिट स्कोअर हा सिबिलमध्ये कमी असेल तर तो सुधारण्यासाठी क्रेडिट कार्ड खूप महत्त्वाचा आहे. क्रेडिट कार्डचा योग्य वापर केल्यास आपण आपला क्रेडिट स्कोअर स्कोअर जो आहे तो सुधारू शकतो, ज्यामुळे भविष्यामध्ये गृहकर्ज किंवा वैयक्तिक कर्ज घेणं सोपं होऊन जाते. आठवा फायदा आहे तो म्हणजे परदेशी प्रवासासाठी सोयीचे, म्हणजे इंटरनॅशनल ट्रॅव्हल आपण करू शकतो. तर परदेशी प्रवास करताना चलन बदलण्याची गरज लागत नाही. तसेच अनेक क्रेडिट कार्डवर परदेशी व्यवहारांसाठी सवलतसुद्धा आपल्याला मिळत असते. म्हणजे परदेशी व्यवहार जो आहे, परदेशी प्रवास जो आहे तो आपला सोयीचा होऊ शकतो. त्यानंतर नववा म नववा फायदा आहे तो म्हणजे खर्चाचे व्यवस्थापन, एक्सपेन्सेस मॅनेजमेंट ज्याला आपण म्हणतो किंवा एक्सपेन्स मॅनेजमेंट, ते याच्यातून होऊ शकते. क्रेडिट कार्ड स्टेटमेंटद्वारे मासिक खर्चाचे विश्लेषण आपल्याला करता येते, ज्यामुळे आर्थिक नियोजन करणे सोपं जात असते. दहावा फायदा आहे तो म्हणजे विमा आणि संरक्षण, म्हणजे इन्शुरन्स आणि प्रोटेक्शन. काही क्रेडिट कार्डवर ट्रॅव्हल इन्शु ट्रॅव्हल इन्शुरन्स असेल, खरेदी संरक्षण असेल आणि फसवणुकीविरोधी संरक्षण आपल्याला मिळू शकते, म्हणून हाही फायदा आपल्याला होतो. आता हे झाले सर्व फायदे क्रेडिट कार्डचे. आता आपल्याला काही तोटेसुद्धा आहेत क्रेडिट कार्डचे, ते बघा. अतिरिक्त पहिलाच मुद्दा याच्यामध्ये दिसतो की अतिरिक्त खर्चाची सवय. आपल्याजवळ पैसे नसले तर आपण खर्च करणार नाही, परंतु क्रेडिट कार्ड जर आपल्याजवळ असलं तर आपण अतिरिक्त खर्च करू शकतो. क्रेडिट कार्डमुळे सहज पैसे उपलब्ध होतात, त्यामुळे अनेकदा गरजेपेक्षा आपण जास्त खर्च करतो किंवा वस्तू विकत घेतो किंवा व्यवहार जास्त करतो, जो भविष्यात आर्थिक अडचण निर्माण करू शकतो. तर हा एक तोटा आहे. दुसरा तोटा म्हणजे व्याजदर जास्त, म्हणजे हायेस्ट इंटरेस्ट रेट क्रेडिट कार्डचं असते. क्रेडिट कार्डवरील थकबाकी वेळेत भरली नाही तर मोठ्या प्रमाणात व्याज आकारले जाते, जे आर्थिक बोजा तुम्हाला वाढवू शकते. हा एक तुमचा तोटा होतो. तिसरा तोटा म्हणजे विलंब शुल्क आणि दंड, म्हणजे लेट पेमेंट फीज किंवा पेनल्टीज ज्याला आपण म्हणतो ते. जर क्रेडिट कार्ड बिल वेळेत आपण भरले नाही तर विलंब शुल्क आपल्याकडून आकारलं जाते आणि दंडसुद्धा आकारले जाते. तर हे शुल्क जे आहेत ते उच्च असू शकतात, म्हणजे जास्तीचे असू शकतात. चौथा तोटा आहे तो म्हणजे कर्जाचा बोजा, म्हणजे डेप्ट ट्रॅप ज्याला आपण म्हणतो, म्हणजे कर्ज बोजा, तो आपल्याला वाढू शकतो. वारंवार क्रेडिट कार्डचा आपण वापर केला आणि बिल न भरल्यास कर्जाचा मोठा डोंगर आपल्यावर निर्माण होईल आणि जो बोजा निर्माण होईल तो परतफेड करणं तुम्हाला कठीण जाऊ शकतं. पाचवा तोटा आहे तो म्हणजे क्रेडिट स्कोअर खराब होणं. जसं क्रेडिट स्कोअर चांगलासुद्धा होऊ शकतो, परंतु याच्यामध्ये खराबसुद्धा होऊ शकतो. जर आपण बिल वेळेवर न भरल्यास किंवा ई एम आय वेळेवर न भरल्यास आपला क्रेडिट स्कोअर खराब होऊ शकतो, ज्यामुळे भविष्यात कोणतेही कर्ज मिळणे कठीण होऊ शकते. सहावा तोटा आहे तो म्हणजे वार्षिक किंवा लपलेले शुल्क, म्हणजे ॲन्युअल किंवा हिडन चार्जेस याच्यामध्ये असतात. अनेक क्रेडिट कार्डवर वार्षिक शुल्क घेतले जातात, देखभाल शुल्क घेतले जाते आणि इतर लपलेले शुल्कसुद्धा याच्यामध्ये असतात, जे ग्राहकांच्या नकळत त्यांच्या खात्यामधून वजा केले जातात. म्हणजे आपल्याला ते मागल्या जात नाहीत, तर आपल्या अकाउंटमधून क्रेडिट कार्डच्या पैशामधून ते घेऊन घेतले जातात.
सातव्या सा याच्यामध्ये तोटा आहे सातवा, तो म्हणजे फसवणुकीचा धोका, रिस्क ऑफ फ्रॉड. म्हणजे ऑनलाईन स्कॅम, फिशिंग किंवा ज्याला म्हणतो आपण कार्ड फ्लोनिंग क्लोनिंग जे आहे, सॉरी कार्ड कार्डचं क्लोनिंग होऊ शकते. यासारख्या फसवणुकीच्या घटनांमध्ये आपण क्रेडिट कार्ड वापरणाऱ्या ग्राहकांना पाहतो की त्यांना धोका तिथे असू शकतो. म्हणून आपलं आपण जर पारंगत असाल ऑनलाईन ट्रान्झॅक्शनमध्ये तर आपण हे केलं पाहिजे. आठवा नंबरचा मुद्दा आहे तोट्याचा, तो म्हणजे कर्जावर अवलंबित्व. जसं की आपल्याजवळ पैसे असले तर आपण तेवढेच पैसे खर्च करू, परंतु जर आपण आपल्याजवळ पैसे नाहीत आणि क्रेडिट कार्ड आपण अवलंब करत आहे तर आपल्यावर कर क कर्जाचं अवलंबित्व निर्माण होऊन जाते. म्हणजे जास्त वेळा आपण क्रेडिट कार्डचा वापर करतो आणि ते केल्यामुळे रोख रक्कम रक्कम आपण वापरत नाही आणि त्यामुळे कर्ज जे आहे ते आपल्यावर वाढू शकते. म्हणजेच कर्जावर आपलं अवलंबित्व जे आहे ते वाढते, जे आर्थिक सवयींवर वाईट परिणाम करू शकते. नववा तोटा आहे तो म्हणजे अनावश्यक ऑफर्स आणि मोह. आता क्रेडिट कार्डचं ऑफर असतात कुठे कुठे, तर आपण क्रेडिट कार्ड वापरून आपले पैसे त्याच्यामधून डिडक्ट होतात. त्यामुळे काय होते की अनावश्यक ऑफर्स आणि जो मोह आहे तो आपल्याला आवरला जात नाही आणि त्यामुळे अनेक कंपन्या ज्या सवलती देतात त्या आपण घेण्याचा प्रयत्न तिथे करत असतो, ज्यामुळे अनेकदा गरज नसतानाही आपण खरेदीस प्रवृत्त होतो तिथे. दहावा आणि शेवटचा तोटा आहे तो म्हणजे मर्यादा ओलांडल्यास अतिरिक्त शुल्क, म्हणजे ओव्हर लिमिट चार्जेस ज्याला म्हणतो आपण ते इथे घेतल्या जाऊ शकतात. जर कार्डधारकाने आपल्या क्रेडिट मर्यादेपेक्षा जास्त खर्च केला तर अतिरिक्त शुल्क आकारले जाते आणि त्यामुळे आर्थिक ताण आपला वाढू शकतो. तर अशा प्रकारे फायदे आणि तोटे आपण बघितले. आता बघा, क्रेडिट कार्डचा योग्य वापर कसा करावा हे पाहणं आवश्यक आहे. तर पहिलाच मुद्दा याच्यामध्ये येतो की वेळेवर बिल भरा. म्हणजे जे आपल्याला बिल आलं असेल क्रेडिट कार्डचं, जेवढे पैसे आपण वापरले असतील तर ते बिल जे आहे ते आपण वेळेवर भरलं पाहिजे, म्हणजे जेणेकरून आपल्याला व्याज किंवा अतिरिक्त शुल्क लागणार नाही. आणखी एक योग्य वापर आपण क्रेडिट कार्डचा करू शकतो तो म्हणजे केवळ आवश्यकतेपुरता वापर. जिथे आपल्याला गरज आहे ना तिथेच आपण ते वापरलं पाहिजे किंवा त्याचा वापर आपण केला पाहिजे, म्हणजे केवळ आवश्यकता असेल तरच. त्यानंतर आपल्याला आणखी एक याच्यामध्ये योग्य गोष्टीचा अवलंब करता येतो तो म्हणजे मासिक बजेट तयार करणं. क्रेडिट कार्ड आपल्याला किती महिन्यामध्ये किती वेळेस वापरायचा आहे त्याचा आपण मासिक बजेट तयार केला पाहिजे. म्हणजे स्वतःसाठी मासिक बजेट तयार करून आपण त्यानुसारच क्रेडिट कार्ड वापरलं पाहिजे. पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे संपूर्ण थकबाकी आपण भरली पाहिजे. किमान थकबाकी न भरता आपण संपूर्ण बिल भरणं खूप फायदेशीर ठरते, म्हणजे क्लिअरन्स असणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर आणखी आहे एक मुद्दा तो म्हणजे कमी व्याज व्याजदर असलेले आपण कार्ड निवडले पाहिजे, म्हणजे लो इंटरेस्ट कार्ड ज्याला आपण म्हणतो. क्रेडिट कार्ड निवडताना व्याजदर, वार्षिक शुल्क आणि इतर शुल्क जे आहेत ते तपासून योग्य क्रेडिट कार्ड आपण निवडलं पाहिजे. सहावा मुद्दा आहे तो म्हणजे फसवणुकीपासून सावध राहणं. कधी आपले क्रेडिट कार्ड तपशील जे आहेत ते अनोळखी लोकांना आपण न देता किंवा वेबसाईटवर शेअर न करता आपण ते वापरलं पाहिजे.
त्यानंतर सातवा मुद्दा आणि शेवटचा मुद्दा आहे तो म्हणजे बँकेच्या अटी असतील आणि नियम असतील हे आपण समजून घेतले पाहिजेत अगोदर. आपण बँकेमध्ये जातो आणि क्रेडिट कार्ड घेऊन घेतो, परंतु त्याचे जे त्याचे जे नियम आहेत, अटी आहेत ते आपण तपासून पाहत नाहीत. तर सवलतींची पूर्ण माहिती घ्या, अटी आणि शुल्क पहा आणि त्यानंतरच क्रेडिट कार्ड घ्या. तर अशा प्रकारे आपण चौकटीत राहून जर क्रेडिट कार्ड वापरलं तर आपल्याला ते नक्कीच फायद्याचं आहे. आता यावरून निष्कर्ष काय निघतो, म्हणजे कन कन्क्ल्युजन काय आहे हे बघा. क्रेडिट कार्ड हे योग्य प्रकारे वापरल्यास फायदेशीर ठरू शकते, पण त्याचा अतिरिक्त जर किंवा चुकीचा वापर आपण म्हणू तो जर केला तर आर्थिक संकट आपल्यावर ओढवू शकते. म्हणूनच क्रेडिट कार्डचा सुज्ञपणे आणि जबाबदारीने वापर करणे खूप महत्त्वाचे आहे. योग्य नियोजन करा, वेळेवर बिल भरा, आवश्यकतेपुरताच वापर क्रेडिट कार्डचा करा आणि त्यामुळे आपण एक प्रभावी आर्थिक साधन असलेलं क्रेडिट कार्ड निवडू शकतो किंवा ते आपल्या जीवनामध्ये समाविष्ट करू शकतो. म्हणून अशा प्रकारे फायदे, तोटे आणि क्रेडिट कार्ड आपण कसं वापरलं पाहिजे, त्याचा वापर आपण कसा केला पाहिजे हे या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलेलं आहे. अशाच प्रकारचे फायनान्शियल व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील किंवा तुम्हाला माहिती हवी असेल तर नक्की आम्हाला कमेंट करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि शेअरसुद्धा करा आपल्या जवळच्या मित्रांना. पुन्हा भेटूया अशाच एका चांगल्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.